नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर्स फेअर 2025 उद्घाटन उत्साहात, सोलापूर जागतिक गारमेंट हबच्या दिशेनं. मुंबईतील नेस्को एक्झिबिशन सेंटर हॉल क्रमांक 4 इथं 9व्या आंतरराष्ट्रीय युनिफॉर्म मॅन्युफॅक्चरर्स फेअर 2025चं उद्घाटन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते करण्यात आले. सोलापूरला जागतिक स्तरावर गारमेंट हब बनवण्यासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राची सोलापूरची मागणी तातडीनं पूर्ण केली जाईल, अशी घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली आहे. यावेळी आमदार सुभाष देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आणि वस्त्रोद्योग विभाग यांच्या सहकार्यानं आयोजित या फेअरमध्ये 150हून अधिक आंतरराष्ट्रीय ब्रँड्स सहभागी झालेत. 30,000 युनिफॉर्म डिझाईन्स आणि 15,000 फॅब्रिक्स इनोव्हेशनचं प्रदर्शन इथं होणार आहे. जागतिक स्तरावरील 65 अब्ज डॉलर्सच्या युनिफॉर्म मार्केटमध्ये नवीन संधी निर्माण करणारे, मेक इन इंडियाला बळ देणारे हे एक महत्त्वाचं B2B व्यासपीठ मानलं जात आहे. सोलापूर गारमेंट मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचे फेअर चेअरमन अजय रंगरेज, सचिव श्रीकांत अंबुरे या 3 दिवसीय फेअरमुळे युनिफॉर्म उद्योगात नवीन भागीदारी, नव्या डिझाईन्स आणि तांत्रिक आदानप्रदानासाठी मोठी संधी उपलब्ध झाली असल्याचं आयोजकांनी सांगितलं आहे.